जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय. अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. हे मेघश्यामा श्रीधरा, हे दयेच्या सागरा, गोपगोपी प्रियकरा, गोकुळीच्या श्रीरंगा. दुष्ट ऐशा काली आला, यमुने माझी तुडवून त्याला, रमणक द्वीपा धाडला गवळी निर्भय बनविसी. तैसे माझ्या दुर्देवा तुडवून या वासुदेवा, दास नरेंद्रांस करावा निर्भय तुम्ही देवा. राज्य मृत्युलोकीचे घेतले तो जरी त्याचे, तरी दिली पातळीचे राज्य बलिला. तू भक्तवत्सल लक्ष्मीकांत, ऐसे सांगतात सर्व संत. पूर्वीशी भक्त मनोरथ नाही न म्हणसी कदा. त्या पुल्या ब्रिदासी जागा आता ऋषिकेशी, नरेंद्रदास लागला पायासी, अभय आता असू द्या. मागील अध्यायी केले कथन, कामधेनूचा लोभ धरून जमदग्नीस मारले सहस्त्रार्जुनानं, झाली पृथ्वी निक्षत्रिय. या अध्याया पाहू भविष्य पुराण, तारकासुर करी सर्वा हैराण, मारले त्यास बालकान कमी कोणा लेखुने. एके दिनी नारद आले, ब्रह्मलोकी हो भले, ब्रह्मदेवास विचारू लागले तारकासुराविषयी. तारक का दैत्य कोण, उग्र का केले तप त्यानं, मृत्यू केला का बालकानं, कथा ती सांगावी. ब्रह्मदेव म्हणे माझ्या मारीच मुलाला कश्यप नावाचा मुलगा झाला. दक्षाने दिल्या त्याला आपल्या दोन कन्या. त्यापैकी दिती नावाच्या मुलीला हिरण्यकशपू व हिरण्याक्ष झाला. त्या दोघांनी त्रैलोक्याला केले हैराण. त्यांचा पाहून उन्माद विष्णू एकदा झाला क्रुद्ध, मारले ते दोघं भगवान विष्णूंनी. पुत्र मरणाचे झाले दितीला हो दुःख भले, तिने पुन्हा तप केले पुत्र प्राप्तीसाठी. तप सामर्थ्याने तिला वज्रांग नामे पुत्र झाला. दितीने लाविले त्या पुत्राला तप करण्यासी. तप सामर्थ्याने तो महापराक्रमी होतो, मातेच्या इच्छेसाठी करीतो देवांशी युद्ध. तप बल सामर्थ्याने देवांना केले नको जिणे, म्हणून ठरविले मी त्याला भेटणे, त्याची इच्छा जाणून घेण्यासी. तो म्हणे मातेच्या सांगण्यावरून मी देवांना केले हैराण, मुळात माझे वैरी कोण नाही या जगती. कसलीच अभिलाषा नाही मला, संसारी रमावे वाटते मनाला, म्हणून इच्छुक आहे मी विवाहाला, द्यावा करुनी विवाह. वरांगी नावाची बाई त्याला पत्नी करून देई, विवाह त्याचा लवलाही मीच केला हाताने. पुढे तो संसार सुखात रमला, देवांनी मग निश्वास सोडला, उपद्रव एक छान टळला म्हणून. काही वर्ष उलटल्यावर त्याची पत्नी राही गरोदर. त्रैलोक्याची सभा गाजविणारा पुत्र हवा होता तिला, म्हणून तिने उग्र तप केले. देवांचे आशीर्वाद तिला मिळाले. तारक नावाने जन्मास आले एक बालक. या तारकासुराने तप आरंभले, मला प्रसन्न करून घेतले. दान त्याने ऐसे मागितले, कोणाकडूनही मृत्यू येऊ नये. मी सांगितले त्याला, जन्मास जो जो आला, मृत्यू आहे अटळ त्याला, कमी जास्त वेळाने. या सृष्टीतील कोणाकडूनही मृत्यू तुला येणार नाही, मात्र शंकराकडून काही तू वाचू शकत नाहीस.
शंकराच्या येत आहे पोटाला, शत्रू तुझा जन्माला, सांभाळून राहा जीवाला हे तारकासुर दैत्या. त्याने विचार केला मनाशी, स्मशानवाशी शंकराशी विवाहबद्ध होण्याशी कोण स्त्री तयार होणार आहे? समजा त्यातून झालेच लग्न, बालक काय करणार विघ्न? मी एवढा शक्तिमान बालकासी पूर्ण उरेन. तामसी वृत्तीचा तारकासुर उन्मत्त झाला तो नरवीर, सर्वांना छळू लागला फार, देवांनाही सोडले नाही. त्याच्या दहशतीचा होता न्यारा, देवांचा राजपाट घेतला सारा, दानवांचा बसवून दरारा, देवांना घालविले स्वर्गातून. देवांना जुंपले अनेक कार्या, अनेक देवांच्या पळविल्या भार्या, दानवांच्या व्यक्तिगत कार्या लाविले त्याने देवांसी. सर्व त्याच्या अत्याचाराला कंटाळून गेले तर फार त्याला, शेवटी देव शरण आले मला गारहणी घेऊन. मज म्हणती पितामह ब्रह्म, सोडवा आता हे दुर्दैवी कर्म, मृत्यूचे त्याच्या सांगावे मर्म, तारकासुर कसा मरे. मी म्हणे देवांना, करा तुम्ही ऐसा प्रयत्न, तयार होऊ दे महादेवांना लग्न करण्यासी. यांच्या पोटी जो येईल त्याच्या हातून होईल, प्राण तारकासुराचा घेईल हे बालक. थोडा वेळ सहन करा, महादेवाशी प्रवृत्त करा, ध्यानधारणेने प्रसन्न करा शंभो महादेवाशी. यातून बोध असा घ्यावा, प्रत्येक गोष्टीचा वेळ हवा, योग्य लागतो यावा कोणत्याही कार्यासाठी. म्हणून साईबाबा म्हणती, श्रद्धा आणि सबुरीती योग्य वेळी करती काम तुमचे. आपणास मग होते घाई, देवाने द्यावे त्वरित लवलाही, प्रतीक्षा करण्यास तयार नाही आमचे आषाढभूत मन. मग सर्व देव विष्णूंकडे गेले, विष्णू देवासी प्रसन्न केले, आपल्या येण्याचे हेतू सांगितले आणि मदत मागितली. अंतर्ज्ञानाने पाहिले विष्णूने, समाधी लावली आहे महादेवाने, आरंभले आहे तप त्याने बऱ्याच काळापासून. इकडे सतीचा जन्म झाला आहे, पार्वती नावाने सेवित आहे, कैलास पर्वतावर आहे शंभो महादेवाच्या जवळी. भगवान विष्णू म्हणती देवांना, काम आहे जोखमीचे पाहना, परी आवश्यकते जाणा त्रैलोक्याकरिता. देव विचारती विष्णूंना, मनीचे सांगावे आम्हाला, संकोच न धरता मनाला स्पष्टपणे. भगवान सांगती कामदेवांना, कामगिरी करणे आहे तुला, काम उत्पन्न करावा महादेवाला पार्वतीविषयी. त्रैलोक्यासाठी आवश्यक करेन, परी कार्य आहे फार कठीण, महादेव झाला जर क्रोधायमान, भस्म मला करेल. असा काही झाला अपाय तर देवांनी मज करावे सहाय्य, कामातुर होण्यास करतो उपाय मदन म्हणे. मदन आणि निघाली रती, आली दोघ कैलासावरती, होते जेथे शंकर पार्वती, घेऊन आला वसंत ऋतू. तेणे वृक्ष प्रफुल्लित झाले, भ्रमर गुंजन करू लागले, पंचमलाप कोकिळ गाऊ लागले, सृष्टी झाली तरुण. पार्वती नित्याप्रमाणे आली, महादेवाच्या सेवेला भली, मनमोहक ती दिसू लागली वातावरणामुळे. इकडे मदनाने प्रवेश केला, शंकर महादेवाच्या मनात भला, महादेव कामातूर झाला पार्वतीविषयी. पार्वतीकडे नेत्र उघडून पाहिले, समाधीत विघ्न आले, महादेव क्रोधिष्ठ झाले, पाहिले त्याने मदनास. समाधीचा भंग होण्यास मदन जबाबदार असे खास, तृतीय नेत्र उघडून त्यास जाळून भस्मसात केले. पाहून सर्वजण दुःखी झाले, रतीने आकांत तांडव केले, महादेवाने तिचे सांत्वन केले, दिला आशीर्वाद. पुढच्या जन्मी तुझा नवरा प्रद्युम्न नावाने घेई अवतारा, मारण्या तू शंबासुरा श्रीकृष्ण पुत्र म्हणून. हा शंबासुर जन्मताच बुडविल, समुद्रात त्याला नेऊन टाकील, माशाच्या पोटात जिवंत सापडेल एका दासीला. ही दासी दुसरी तिसरी नाही कोणी, असेल ती मदनाची राणी, रती येईल दासी होऊनी श्रीकृष्ण अवतारी. द्वापारयुगापर्यंत तरुण राहिलं, मदन तिला प्रद्युम्न म्हणून भेटेल, रती मग द्वारकेस जाईल श्रीकृष्ण सून म्हणून. रती मग झाली शांत, गेली ती स्वस्थानात, पार्वती झाली चिंताक्रांत प्रसंग पाहुनी.
नारदाने मग समजूत घातली, पार्वती तू पाहिजे सेवा केली, प्रसन्न करण्या वनमाळी भगवान भोलेनाथ. महायोगी विरक्त शंकर तपश्चरीने तू प्रसन्न कर, तरच हा प्राप्त होई ईश्वर तपस्या त्याच्या आवडीची. पार्वती म्हणे नारदाला, गुरु उपदेश करता जगाला, तसा उपदेश द्या मला, शंकर आराधना करीन. ओम नमः शिवाय. षडक्षरांचा नारदाने तिला दिला मंत्र त्यांचा, जो आहे आवडीचा शंभो महादेवांना. पार्वतीने घेतली आज्ञा वडिलांची, मृगचर्म आणि वल्कांची घेऊन सामुग्री विरक्तीची वाट हिमालयाची तिने धरली. दीर्घकाळ तिने तप केले, पाण्या पावसात अंग भिजले, निराहारी खडतर झाले तप उपासना तिची. इंद्र गेले ब्रह्मदेवाकडे, लक्ष वेधले उपासनेकडे, मग दोन्ही जाती विष्णूंकडे पार्वती महिमा सांगण्यासी. दोघांचे विष्णूने स्वागत केले, येण्याचे प्रयोजन विचारले. ब्रह्म इंद्राने सांगितले पार्वती तपश्चर्या महिमान. सर्व देवा आले मिळून, नंदीस भेटले जाऊन, सांगितले येण्याचे प्रयोजन, भेटण्याची मागितली परवानगी. नंदीने सांगितले महादेवाला, तारकासुराच्या वधाला आवश्यक आहे पुत्र आपुला, म्हणून आले भेटण्यासी. महादेव भेटले सर्व देवांना, ऐकून घेतले सर्वांना, काहीही बोलले नाही तयांना, पुन्हा झाले समाधिस्थ. देवांना लागली फार चिंता, काय करावे महादेवांना आता, मनावर कसे घेती आता विवाहाचे. देवांनी मग युक्ती केली, शंकर आराधना सुरू केली. प्रसन्न झाले मग शंकर वनमाळी, लग्नासी झाले तयार. शंकराने दिले वचन, तुम्ही जावे निघून, योग्य वेळी करतो लग्न, निश्चिंत तुम्ही असावे. सर्व देवांनी मानून आभार, स्वर्गासी गेले निघोनी बर. पार्वती परीक्षा घेई शंकर सप्तऋषींमार्फत. सप्तऋषींना बोलावून घेतले, पार्वतीच्या तपाबद्दल सांगितले. परीक्षा घेण्यास ते गेले महादेवाच्या सांगण्यावरून. गौरीशंकर ठिकाणी पार्वती बसली होती अनुष्ठानी. सर्व तेथे प्रकटुनी प्रश्न विचारू लागले, हे मुली तू तप का करत आहेस, तू कोणत्या देवाला प्रसन्न करू इच्छितेस? प्रश्न विचारती सप्तऋषी तीस परीक्षा घेण्याच्या उद्देशाने. पार्वती सांगे ब्राह्मणांना, शंकराची ही आहे आराधना, पती तो मज मिळण्या करत आहे तप हे. सप्तऋषींनी शंकराचे सांगितले अवगुण मुद्दाम सगळे, नारदाने तुला केले तपासी प्रवृत्त. अनेक प्रकारे युक्तिवाद केला, लावली दूषणे अनेक शंकराला, परी तिचा निश्चय न ढळला अनेक प्रयत्न करूनही. पार्वतीचा पक्का निर्धार पाहून सप्तऋषी बोले कैलासी जाऊन, घेतलाय ध्यास तुमचा तिनं, यामध्ये शंका नको. महादेवानं ठरविले स्वतः जाऊन, परीक्षा तिची एकवार पाहून, विवाह निश्चितीचा निर्णय करून ठरवावे पुढील सर्व. वेषांतर करावे लागे शंकरांना, प्रकट झाला तपोवना. पार्वती करी विचारणा, आपण कोठून आलात? ब्राह्मण म्हणे मी आहे पांथस्थ, तू तरुण मुली येथे काय करतेस? कठोर तप कसले करतेस? उद्देश काय तुझा? शंकरपती पाहिजे मला, हिमाद्री कन्या म्हणतात मला, गिरिजा उमा पार्वती या नावाला मी पात्र आहे. पूर्वी दक्ष कन्या सती म्हणून झाला असे माझा जन्म जाण, माझ्या पतीचा केला अपमान माझ्या पित्याने, म्हणून यज्ञाग्नी केले दहन, आले पुन्हा जन्म घेऊन शंकर प्राप्तीच्या अपेक्षेने तप आरंभिले आहे. ब्राह्मण म्हणाला ठीक आहे, पण विचार करून पहा हे. महादेव म्हणे निर्धन अमंगल आहे, भोगरहित दिगंबर, गळ्यात अडकविती सापाला, असे व्याघ्रांभर नेसला, विभूती फासे अंगाला, विषप्राशन करतो, अमंगल अस्वच्छ असे सदा, स्मशानी वास त्याचा सदा, भूतभूताटकी सैन्य जादा, जटाधारी भयंकर.
विचार करून पहा जरा, असा शोभे का नवरा? योग्य तो विचार करावा खरा, नंतर पस्तावू नको. शंकर निंदा ऐकून तुझा येथून निघून, शिवनिंदा करणारा ब्राह्मण माझ्या समोर नको. पार्वती बोलली रागानं, निघाली ती उठून. हे पाहून ब्राह्मणानं हात तिचा पकडला. तिने पाहिले चमकून, आश्चर्य वाटले तिला महान, हात धरणारा आहे कोण? प्रकट झाले शंकर. पार्वतीला खूप आनंद झाला, विसरली ती तपश्चर्या कष्टाला. म्हणाली माझा प्राण मिळाला, धन्य आहे मी. मी जाते पित्याच्या निवासस्थानी, येऊन तुम्ही घाला मागणी. सदाशिव म्हणे मी का घालू मागणी, मी सर्वांचा आत्मा आहे. आपण पुरुष मी प्रकृती, जगाच्या कल्याणा प्रकट होती, सगुण साकार रूप धरती, म्हणून कराव्या लीला सर्व. शंकर म्हणाले ठीक आहे, मी येथून आता जात आहे, पित्या घरी तू हीच आहे, मी येतो मागणी घालण्यासी. सप्तर्षींना बोलावून हिमालय मेनाकडे पाठवून लग्नाचे घातले मागणं पार्वतीसाठी. होकार दिला आई बापानं, महादेवास कळविले जाऊन, गेली सर्व निमंत्रण ऋषी गंधर्व किन्नर यांनाही. शंकरांनी गर्ग मुनींना बोलाविले, घटिका मुहूर्त तयार केले, वधूवराकडील सर्वांना लागले विवाहाचे तिलक. मोठ्या थाटामाटात झाले शिव पार्वतीचे लग्न भले, अनेक दिवस चालले विवाह विधी. नंतर सर्व देव गेले स्वस्थानी, शंकर पार्वती आली कैलास ठिकाणी, वाट पाहत डोळे लावून त्यांना पुत्र होण्याची. प्रदीर्घ कालावधी लोटून गेला, तरी नाही शुभ वार्तेला. शेवटी देव विष्णू चिंतित झाला, काय करावे कळेना. देवांसह विष्णू आले कैलासास, महादेव महादेवी होती क्रीडेस. विष्णू मोठ्याने बोले शंकरास, तारकासुराने ग्रासले. क्रीडा अर्धीच सोडून शंकर बाहेर आले सत्वर, पार्वती होती आतबर, वीर्यस्खलन झाले हो. तेव्हा पार्वती बाहेर आली, तिने सर्व घटना पाहिली, ती प्रचंड रागावली, तिने देवांना शाप दिला, यापुढे देव स्त्रियांना काही संतती होणार नाही, तुम्ही स्वार्थासाठी केले तर घाई आमच्या क्रीडेत. शंकराचे वीर्यस्खलन अग्नीने केले धारण, त्याला दिला शाप तिनं भस्म करणारा होशील. शंकराचे तेज होईना सहन, विनंती करी अग्निनारायण, नारद तेथे प्रकट होऊनी सांगितले कुठे शिवतेज सोडावे. माघ महिन्यामध्ये प्रातःकाल कडाक्याची थंडी पडेल, कृतिका सहा येऊन बसतील शेकोटीला. त्यांच्या उदरी सोडून दिले अग्नीने शिवतेज भले. काही दिवसांनी ध्यानी आले आपण गरोदर असल्याचे. त्या कृतिका घाबरून गेल्या, गुपचूप त्यांनी सोडून दिला. पाण्यात हो गर्भाला प्रत्येकीने आपापला. सहा दिव्य गर्भ वाहत गेले, एके ठिकाणी अडकले होते एकमेकांना चिकटलेले केवड्याच्या बनात. त्यांचा एक देह बनला, सहा मुखाचा बालक झाला. आनंद झाला देवादिकाला षडानन जन्मला म्हणून. आणून दिला शंकरापाशी, कोड कौतुक बहुत खुशी. पार्वती याचे नाव काय ठेवशी, देव म्हणती कौतुके. सर्व पीठिका लक्षात घेऊन नाव ठेवले सुंदर छान, बारसे करून तिने कार्तिकेय. बाललीलांमध्ये रमून गेले देवादिक सर्व भले, शिवपार्वती आनंदले बालक्रीडा पाहून. इकडे झाली आकाशवाणी, कार्तिकेला करावा सेनानी, देवांचा हो सर्वांनी तारकासुर वधासाठी. सर्व देवांनी आशीर्वाद दिले, अनेक शस्त्रास्त्र मिळाले, युद्धाचे प्रशिक्षण दिले देवांनी कार्तिकेला. इकडची आकाशवाणी ऐकून केली जमवाजमव तारकासुरानं, प्रचंड सैन्य जमवून युद्धाची केली तयारी. प्रचंड सैन्य घेऊन आला, देवांवर तो चालून गेला. शस्त्रास्त्रांचा घणघाती सुरू झाला प्रचंड राडा. परिसर सर्व दुमदुमून गेला, रक्तामासांचा चिखल पडला, देवदानवांचा संहार झाला प्रचंड तो. विष्णू म्हणे कार्तिकाला, आता तुझा क्षण आला, पराक्रम दाखविणे तारकासुराला, त्याचा वध करुनी. आमच्या कुळाच्याही हातून तारकासुरास नसे मरण, मृत्यू त्याचा तुझ्या हातून, असे आहे विधिलिखित.
कार्तिकेने हाती घेतली दिव्य अस्त्रे, तारकासूर ही सोडी अनेक शस्त्रे, देवदानवांची कोरडी पडली गात्रे, तुंबळ युद्ध करुनी. आटपत नव्हते कोणी कोणा, आकाशवाणी होते पुन्हा पुन्हा, धीर मिळत होता देवांना, दैत्य सैन्य खचू लागले. तारकासुर बोले कार्तिकेला, जिंकणार कसा तू मला, माझ्या पुढे युद्धाला तू बालक आहेस. कार्तिक प्रचंड रागावला, बालक समजू नकोस मला, पहा आता या बालकाला काय करतो ते. कार्तिकाने एक बाण सोडला, दैत्याचा रथ मोडून टाकला, आकाशी उडवून दिला रथासह तारकासुरा. अखेर मल्ल युद्धास सुरुवात झाली, कार्तिकेची सरशी झाली, तारकासुराचा माती चारली शंकरपुत्राने. जाऊन बसला छाताडावर, गयावया करी तारकासुर, बुक्क्याचा करी वज्र प्रहार, तारकासुरास धाडले यमसदनी. देवांना प्रचंड आनंद झाला, कार्तिकेचा सर्वांनी उदो केला, बेलभंडारा उधळला स्वर्गातून देवांनी. तारकासुररूपी प्रचंड ताकदीचा पराभव झाला त्या शक्तीचा, उपमर्द करू नये कोणाचा समोरच्यास कमी समजुनी. जगात शेरा सव्वा शेर आहे हे लक्षात ठेवावे बरं, समोरच्या आव्हानास बरं कधीच कमी लेखू नये. नियती ही नेहमी समतोल राखण्याच्या कामी, काढी युक्ती शोधून नामी, वरचढ कोणाही होऊ देत नाही. समाजात नेहमी असे दिसते, वरचढ कोणी टिकत नसते, छोटीशी शक्ती उतरविते अहंकार त्या व्यक्तीचा. सुसज्जनांनी नेहमी सावध असावे, गर्वाचे घर खाली हे जाणावे, अहंकारी कधी नसावे जीवना फुले. हा अहंकार येई अज्ञानाने, विधाता शक्ती न कळल्याने, माझे माझे म्हणून म्हणे अज्ञानापोटी. जे जे म्हणशी आपापले ते ते सर्व त्याने दिले, संपत्ती संतती सत्ता शरीराले, आपण कोणीही नाही. त्याने दिलेल्या बुद्धीचा वापर करून जगावे तिचा, म्हणजे नाही गर्वाचा बाधा आपणास होणार. यासाठी घ्यावा संतांचा बोध आत्मकल्याणाचा, उद्धार होई जीवनाचा सर्वथैव. हा लीलामृत ग्रंथ पददाव भाविकांचा, ईश्वरासी विनवी जोडून हात दास नरेंद्र. इति दशमोऽध्याय समाप्त. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.